नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 11 नोव्हेंबर 2024. आज महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळाला आहे पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे 46 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4325 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4400 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी. आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आलेली आहे 340 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती भिवापूर. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 3200 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशी धाराशिव. आवक आलेली आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3980 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4230 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4320 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.